नमस्कार, आपण आज अ, मौजे देगाव वन परिमंडळ नियतक्षेत्र उसळे, वन परिमंडळ भुवन, वन परिक्षेत्र पेठ प्रादेशिक याच्यामध्ये एकशे पंच्याऐंशी कंपार्टमेंटमध्ये उभे आहेत. तर अ, याच्या इथे आपण मागील दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक अ, आणि या वर वर्षात आपण वनतळा, हा जो वनतळाव दिसतो तुम्हाला, माती बंधारा, याच्या दुसऱ्या भाषेमध्ये माती बंधारा असे म्हणतात, हे घेण्यात आला होता. त्यासाठी गावातली काही लोकं मी बोलवले की याचा फायदा त्यांना कितपत झालेला आहे. तर आपल्यासोबत सोमनाथ चौधरी व मोहन सोमा भांगरे हे गा ह्या गावातले लोक आहेत. हे जे इथे आजूबाजूलाच राहतात, त्यांच्या थोडंसं त्यांच्याकडून आपण माहिती करून घेऊ. तर सोमनाथ भांगरे, सोमनाथ चौधरी, मला सांगा, हा जो वनतळा आहे, हां हा वनतळा कोणत्या वर्षी झालेला आहे?
हां, दोन हजार तेवीसमध्ये.
दोन हजार तेवीसमध्ये झालेला आहे.
हां,
या वनतळाचा किती फायदा तुम्हाला झालेला आहे?
भरपूर फायदा ना. आता दरवर्षी पाणी पे पुरत नव्हता, हे हे वर्षी पाणी पुरवायला सुरुवात झाली वनताळा झाल्यानंतर.
बर बर आणि या वनतळा होण्याच्या आधी म्हणजे दोन हजार तेवीसला वनतळा झाला असं तुम्ही म्हणताय, दोन हजार बावीसला काय परिस्थिती होती या महिन्यामध्ये, जो आता महिना आहे मे मध्ये, तुमची परिस्थिती कशी होती?
हां, पाणी पाणीच नव्हतं.
पाणीच नव्हतं. आता मला थोडंसं असं सांगा, चांग काम आहे ना, आता इकडे पाणी दाखवा. हा जे पाणी आता साठतंय, पाणी दिसतंय, हे पाणी पावसाळ्याचं आहे की कसं आहे?
हं. उन्हाळ्यात. उन्हाळ्यात.
उन्हाळ्याचं, ठीक आहे. आता पावसाळ्यात किती, म्हणजे पावसाळ्याचा जो पाणी पाणी भरतो त्याचा साठा किती महिन्यापर्यंत राहतो, कोणत्या महिन्यापर्यंत राहतो?
हं. डिसेंबरपर्यंत राहतं. हां, डी डी नंतर ते पाटाचं पाणी येतं, ते स्टोरेज टाकतो याच्यात
डिसेंबरपर्यंत राहतो. नंतर कसं करता तुम्ही त्याचं? बरं, मग याचा स्टोरेजचा वापर कसा करता तुम्ही?
खाली.
चला या इकडे. आम्ही हा बांध आहे, हा वनतळा आहे. या वनतळ्यामध्ये आणखीन जवळजवळ दहा एक फूट आहे ना त्या दिवशी तुम्ही, दहा एक फूट खोली यायची आणखी.
हां हो हां हो.
याचा पूर्ण स्टोरेज होतो इकडे, पूर्ण स्टोरेज होतो इकडे. सोमनाथ चौधरी इकडे,
हो, हॅलो.
आता इकडे बघा, हा सांडवा काढलेला आहे त्यांनी. हा सांडवा दाखवा त्यांना, हे बघा हा सांडवा. पण यांनी एक शक्कल लावलेली आहे. ही शक्कल अशी मध्ये यांनी काय केलं, पाणी आणखीन थांबण्यासाठी दोन फुटीच्या अंदाजे दोन फूट असेल तो, त्यांनी मातीचा एक छोटासा बंधारा तयार केला. यामुळे पाण्याची लेवल पण भरपूर मोठी वाढणार आहे आणि याचा फायदा पण मोठा. आणि अशी ही आयडिया कुठून आली तुम्हाला, कशामुळे तुम्ही केलाय,
दोन तीन ठिकाणी बघितलं, मग आपणही केलं बुवा असं.
याचा फायदा झालाय का तुम्हाला?
झाला. मग याच्या याच्यामुळं पाणी जास्त साठा होतं, जास्त साठा होतं.
जास्त साठा होतो.
हे ती दगड दिसते ना, ती दगडाच्या वरती पाणी जात आहे.
हां, बर,
आणि जर हे हे खाली गेलं का दगडीच्या खाली पाणी राहतं.
हां, ओके.
नाही.
अं, सोमनाथ चौधरी इकडे या तुम्ही. थोडं झूम क्लोज आहे आणि झूम करा, राहू दे ना तसेच.
राहू दे ना आता, राहू देस तवर.
बंद करून घे. हा वनतळा आहे, या वनतळ्याची पिचिंग आहे, ही पिचिंग इथे संपते. याच्या बाजूला सोमनाथ चौधरीने हे केलेलं आहे बघा, याच्यात पाणी खूप सा खूप सा- साचलेलं आहे. हे काय आहे सोमनाथ चौधरी?
हे झिरा केला आहे,
जिरा म्हणजे इथं जिवंत पाणी होतं का?
जिवंत पाणी होतं.
हां,
हां, आणि आता फुल राहतं
फुल राहतं. म्हणजे वनतळा केल्यामुळे या जिऱ्याला फायदा झालाय का?
आहे. ते पाणी फायदा झाला नाही इथून. मग आता आठ ते दहा शेतकरी पाणी प्यायला नेते.
प्यायला
म्हणजे हे पाणी तुम्ही सुद्धा पिता?
हां
पिऊन दाखवा तर. थांबा, त्यांना दाखवा, त्यांना तुम्ही दाखवा पी तुम्ही.
ते ना.
म्हणजे एवढं शुद्ध पाणी आहे.
हां,
आता ही मोटर आहे, हे सोलार आहे. या सोलारचा फायदा असा आहे का हे डायरेक्ट उन्हा सोलार म्हणजे आता उन्हामुळे चालतं आणि हे जे पाणी आहे, हे पाणी ही मोटर जवळजवळ पंचवीस फुटापर्यंत पाणी खेचते आणि हजार फुटापर्यंत पाणी सोडते.
ते
तर यांनी काय केलं, हा पाणी सोडून हा बघा, हे पूर्ण त्यांनी पाणी ह्या जिऱ्यातलं पाणी इकडे टाकले त्यांनी, इकडे इकडे या पुढे हे पूर्ण असं करून त्यांनी असे थोडेसे बंधारे करून त्याच्यात पाणी साठवलंय. पाणी साठवलं. या साठवामुळे असं झालेलं आहे का इथले जे आजूबाजूचे जनावर आहे, यांच्या जे आठ दहा कुटुंब इथे राहतात किंवा गावातले दुसरे कुटुंब जे मोकार जनावर सोडतात उन्हाळ्यामध्ये, ते सुद्धा पाणी प्यायला येतात. आणि यांच्या इथले लोक हे पाणी पूर्ण स्टोरेज केले त्यांनी. इकडे बघा, हे पाणी पूर्ण स्टोरेज केलं आहे. ह्या स्टोरेज पाणी आहे ना, याच्यात पूर्ण ते कपडे धुण्यासाठी, जनावरांना पिण्यासाठी आणि जे म्हणजे पिण्या पिण्याशिवाय जे जे काम करता येईल ते काम या पाण्यात ते करतात. तर हा सांगा, याचा फायदा किती झालेला तुम्हाला?
आता हे पाणी डायरेक्ट पाणी पडेपर्यंत हा पाणी कायमचाच राहणार इथं, कायमचाच.
कायमचंच राहणार आहे. बरं, तुमचं नाव सांगा पूर्ण एकदा.
माझं नाव सोमनाथ यशवंत चौधरी.